किस्सा खांडगे सर तुमच्या परवानगीनं एक एकच अगदी दोन मिनिटात. माझा एक मित्र होता जो माझ्यासोबत एका मोठ्या एम एन सी कंपनीमध्ये काम करत होता. त्याचं गाव होतं, तो मध्य प्रदेशमधला होता, नेतन गाव इंदोर शहरातला. आणि त्याच्या वडिलांचा शेत-, शेतीचं म्हणजे मोठी शेती होती त्यांची. आम्ही दोघं जण एकत्रच कामाला होतो. एक दिवशी योगायोगानं त्याचे बाबा एम पीतून इकडे आले आणि त्याची सॅलरी स्लिप अशीच पडली होती कुठेतरी, ती योगायोगानं त्याच्या बाबांना मिळाली आणि त्यांनी पाहिलं पंचवीस हजार पगार. तो बोलतो, एवढा पगार तर मी ट्रॅक्टर चालकाला देतो माझ्या इथे. कारण मला नंतर कळलं की मध्य प्रदेश असेल किंवा पंजाब, हरियाणा किंवा इव्हन गुजरातचा काही भाग किंवा महाराष्ट्रातला देखील अनेक भाग, इथे असे देखील काही क्षेत्र, अ, शेत-, शेतकरी आहेत की ज्यांचा उत्पन्न भरपूर आहे, ज्यांचं म्हणजे त्यांचं जे शेतीतलं कौशल्य आहे ते फार मोठं आहे, म्हणजे लाखो रुपये ते त्या शेतीतून मेहनत करून कमावतात. आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की आता चल हे सोड सगळे इंजिनिअरिंग वगैरे आणि माझ्या जोडीला चल, आपण शेतीतून काहीतरी वेगळं करू. हे म्हणून आता ऐकूयात आदरणीय सन्माननीय कांबळे सरांना मी विनंती करतो की सर यानंतर आपलं मनोगत आपण व्यक्त कराल.
धन्यवाद सर. आदरणीय व्यासपीठ तसेच या कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक, ज्यांनी माझं ह्या कार्यक्रमासाठी नाव घेतलं, मला ह्या ठिकाणी बोलवलं, माझा आदर म्हणजे सत्कार केला. माझं नाव सुनील महादेव कांबडी, राहणार डेंगाची मेट, तालुका जव्हार, जिल्हा पालघर. मी एक तुमच्यातलाच शेतकरी आहे आणि शेतीची ही माझ्याकडं माझं शिक्षण दहावी आहे, पण शेती करण्याची माझी जी जिद्द आहे ती फार म्हणजे वेगळी आहे. सुरुवातीच्या काळामध्ये मी कंपनीमध्ये होतो, कंपनी केली, सहा सात वर्ष कंपनीमध्ये काम केलं, बारा घंटे काम केलं. त्याच्यानंतर असं माझ्या डोक्यामध्ये आलं काय शेतीमध्ये जर आपण तीन ते चार तास काम जर केलं, म्हणजे कंपनीमध्ये बारा घंटे काम करण्यापेक्षा शेतीमध्ये जर तीन चार तास काम केलं आणि असं काम करायचं काय पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि आपल्या भारतामध्ये आपली दखल गेली घेतली पाहिजे. आणि त्याच्यातूनच दोन हजार म्हणजे सहामध्ये दादासाहेब खोब्रागडे हे एक शेतकरी योगायोगाने त्यांची माझी म्हणजे भेट झाली. त्यांनी त्यावेळी भाताच्या दोन जाती तयार केलेल्या, म्हणजे दादासाहेब खोब्रागडे म्हणजे वर्ध्याचे होते ते, आणि तो फक्त चौथी पास होता. त्यांचं मार्गदर्शन मी म्हणजे ऐकलं आणि मी पूर्ण भारावून गेलो आणि मी म्हणजे विचार करायला लागलो काय हा एवढा चौथी पास शिकलेला म्हणजे वय म्हणजे वयोवृद्ध भाताच्या जाती तयार करू शकतो तर आपण का नाही असा. आणि त्या दिवसापासून मी कामाला म्हणजे लागलो. आणि एक सांगायचं झालं तर ह्या भाताच्या ज्या जाती आहेत ज्या आपण नवीन तयार करतो किंवा आपण मार्केटमध्ये संकरित करतो, ह्या भाताच्या जाती ज्या लोकल जाती आहेत, ज्या आपल्या गावठी जाती आहेत, त्या गावठी जातीतूनच तयार म्हणजे होत आहेत. आणि त्या मी दोन हजार म्हणजे सातमध्ये एस आर आय पद्धतीने ज्या भाताच्या जाती साठ वाण माझ्याकडे लागवड होती, त्याच्यामधून भाताची एक म्हणजे अशी लोंबी तयार झाली की सगळ्यापेक्षा वेगळी होती. आणि ती लोंबी अशा पद्धतीने वेगळी होती की त्याला जे दाणे होते, आपण जे गावठी भाताच्या म्हणजे भात लावतो त्याला जे दाणे आहेत, लोंबी आहे, हे लोंबीला सातशे दाणे होते सुरुवातीच्या काळामध्ये. असा तो एक म्हणजे रेकॉर्ड होता. आणि ते मी ती शोधली आणि शोधल्यानंतर त्याच्यातून मी ते बियाणं वाढवत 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 नेलं. सुरुवातीच्या काळामध्ये ती भाताची जे जात होती ते मी बहुत ठिकाणी घेऊन गेलो, जे म्हणजे ऑफिसर होते, स्टाफ लोक होते, त्यांना दाखवलं, पण त्याच्यावेळी माझ्यावर कोणीही लक्ष दिलं नाही. आमच्या जव्हारमध्ये एक बायफ मित्र संस्था आहे, त्याच्यामध्ये संजय पाटील आहेत. संजय पाटील सरांनी ते माझे गुण हेरले, कर्तबगारी हेरले आणि ते नंतर दिल्लीमध्ये म्हणजे रजिस्ट्रेशनसाठी पाठवले. रजिस्ट्रेशनसाठी पाठवण्याच्या नंतर आता दोन हजार सतरामध्ये त्याचं पॅटर्न पण माझ्या नावे म्हणजे आलं. आणि विशेष म्हणजे माझ्या भाताचं जे जात आहे ही माझ्या पोरीच्या नावे रजिस्टर आणि पेटंट म्हणजे आहे. म्हणजे कोणतंही काम आहे हे शेतीमध्ये कोणतंही काम आहे हे कमी नाही आहे, फक्त काम करणारे माणसाचं व्यक्तिगत त्याचं धैर्य थोर पाहिजे. एकशे वीस दिवसाचं म्हणजे वाण आहे, पाण्याची ताण सहन करणारे पण आहे, म्हणजे कमी पाऊस पडला तरी त्याच्यामध्ये येऊ शकते, जास्त पाऊस पडला तरी त्याच्यामध्ये येऊ शकते. आणि एका फुटव्यापासून म्हणजे एक जर तुम्ही काडी लावली, एक भाताचं रोप लावलं तर पस्तीस ते चाळीस त्याच्यामध्ये फुटवे आहे. तांबेरा रोग म्हणजे आमच्या जव्हारमध्ये किंवा वाड्यामध्ये जो तांबेरा म्हणजे रोग येतो, हो तांबेरा रोग त्याच्यावरती येतच नाही आणि खाण्यासाठी सगळ्यात म्हणजे बेस्ट आहे. तर मी तुमच्याशी म्हणजे जास्त मला म्हणजे बोलायचं होतं, पण जास्त म्हणजे वेळ घेणार नाही, कारण अजून कार्यक्रम आपला चालणार आहे. धन्यवाद.